जर तुमची वृश्चिक राशी असेल तर मग एकदा जरूर पहाच स्वभाव, गुण, अवगुण, आजार, व्यवसाय आणि अजून बरेच काही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. जर तुमची जन्मराशी वृश्चिक असेल तर हा लेख तुमच्यासाठी एक आरसा आहे. वृश्चिक राशी ही बाराही राशींमध्ये सर्वात गूढ, तीव्र, रहस्यमय आणि प्रभावशाली मानली जाते. यांचा स्वभाव, व्यक्तिमत्व, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, नातेसंबंध, आजार, यश, अपयश, आत्मज्ञान, शत्रू, उपाय हे सगळं खूप वेगळं आणि खोल आहे. चला तर मग वृश्चिक राशीच्या प्रत्येक पैलूचा अभ्यास करूया. एक. मूळ स्वभाव आणि मानसिकता. वृश्चिक राशीच्या लोकांचा मूळ स्वभाव अत्यंत अंतर्मुख, भावनिक आणि जिद्दी असतो. ते इतर लोकांप्रमाणे वरवरच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीचा खोल अभ्यास करायला आवडतो. यांचं मन शांत दिसतं पण आतून सतत विचार करत असतं. महत्त्वाचे स्वभाववैशिष्ट्ये: अंतर्मुख पण सतत जागरूक, जेवढं बोलत नाहीत तेवढं समजून घेतात, कोणावरही लगेच विश्वास ठेवत नाहीत, एकदा विश्वास ठेवल्यावर पूर्ण समर्पित होतात, स्वतःचं आयुष्य आणि निर्णय फक्त स्वतःच घेतात. कोणताही अपमान किंवा चुकीचा शब्द दीर्घकाळ लक्षात ठेवतात. दोन. व्यक्तिमत्वातील गूढतेचं रहस्य. वृश्चिक राशीचं व्यक्तिमत्व इतकं गूढ असतं की अगदी जवळची माणसंही त्यांना संपूर्णपणे ओळखू शकत नाहीत. यामागे कारण आहे त्यांची आत्मसंरक्षणाची प्रवृत्ती. ते स्वतःला पूर्णपणे व्यक्त करीत नाहीत, कारण त्यांना भय असतं की समोरचा त्यांचं भावनिक शस्त्र म्हणून वापरेल. विशेष वैशिष्ट्ये: डोळ्यांत खोल गूढतेचं तेज, शांतपण आतून प्रचंड ऊर्जा, बोलण्यात स्पष्टता पण कमीत कमी शब्दांत सर्व काही सांगण्याची कला, आत्मविश्वासामुळे कोणत्याही परिस्थितीत तग धरू शकतात. तीन. प्रेम आणि नातेसंबंध. वृश्चिक व्यक्ती जेव्हा प्रेमात पडतात तेव्हा ते प्रेम म्हणजे त्यांच्या आयुष्याचं केंद्र बनतं. ते जोडीदारावर पूर्ण हक्क गाजवतात. त्यांना नात्यात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा अत्यंत आवश्यक वाटतो. विश्वासघात म्हणजे त्यांच्यासाठी मृत्यू समान गोष्ट. प्रेमात अतिशय तीव्र प्रेम, पूर्ण समर्पण, हक्क आणि ईर्ष्या यांचा गोंधळ, भावनिक वेदना सहन करतात पण विसरत नाहीत. शारीरिक आणि मानसिक नात्याला सारखंच महत्त्व. चार. यश अपयशाचा प्रवास. वृश्चिक व्यक्ती संघर्षाने घडतात. त्यांचे जीवन कधीही सरळ नसते. त्यांना अनेकदा अपयशाचा सामना करावा लागतो, पण तेच अपयश त्यांच्यासाठी एक शिकवण असते, कारण ते अपयशातून शिकून अधिक शक्तिशाली बनतात. त्यांचा जीवनात पुनर्जन्मासारखा क्षण येतो, जिथून ते पूर्णपणे नवं आयुष्य घडवतात. अभ्यास. शाळेत मध्यम कामगिरी पण विशिष्ट विषयात गती. अभ्यासात गूढ गोष्टींविषयी आकर्षण, जसे की मनसशास्त्र, तत्वज्ञान. करिअर: संशोधन, गुप्तहेर, सर्जन, थेरपिस्ट, पोलीस, लष्कर, ज्योतिष, लेखक अशा क्षेत्रांत यशस्वी होतात. पाच. आजार व आरोग्य. वृश्चिक व्यक्तीचं शरीर ताकदवान असतं पण त्यांना विशेषतः गुप्तमार्ग, मानसिक आरोग्य आणि मूत्रसंस्थेचे त्रास होऊ शकतात.
कारण ते सतत तणावात आणि भावनिक गुंत्यात अडकलेले असतात. सामान्य समस्या: अपचन, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स, मानसिक थकवा, नैराश्य, मूत्रपिंड, जननेंद्रिय, आतड्यांशी संबंधित त्रास, गुप्त आजार डॉक्टरांनाही कधी समजत नाहीत. सहा. शत्रू, धोके आणि विश्वासघात. वृश्चिक राशीच्या लोकांचा शत्रू अगदी जवळचाच असतो, अनेकदा कुटुंबातीलच. त्यांच्यावर जो विश्वास ठेवतात तोच विश्वासघात करतो. त्यांना कायम सावध राहणं आवश्यक असतं. धोके कुठून येतात? जवळच्या मित्रांकडून, नातेवाईकांमधून, प्रेमसंबंधात फसवणूक, मालमत्तेसंबंधी लबाडी. सात. आध्यात्मिक आणि गूढ प्रवृत्ती. वृश्चिक राशीचं अध्यात्म हे केवळ भजन कीर्तन एवढंच मर्यादित नसतं. हे लोक अध्यात्माच्या खोल प्रवाहात जातात. आत्मा, पुनर्जन्म, कर्म, ध्यान, शिवशक्ती, तांत्रिक उपासना या सगळ्यात त्यांना खूप रस असतो. योग्य साधना: रात्र साधना, मंत्रजप, महामृत्युंजय, कालभैरव, शिवमंत्र, काळी मातेची साधना, गूढ साधना, नाडी ज्योतिष, कुंडलिनी जागरण. आठ. फायनान्स व आर्थिक स्थिती. वृश्चिक व्यक्ती खर्चिक असतात, पण हुशारीने पैसा कमावतात. त्यांना धोका पत्करायला आवडतो. त्यामुळे शेअर मार्केट, जमीन व्यवहार, स्वतंत्र व्यवसाय यामध्ये भरपूर संधी असतात. आर्थिक यशासाठी गुंतवणूक करताना पूर्ण अभ्यास आवश्यक. इन्शुरन्स, म्युच्युअल फंड्स, रिस्क क्षेत्र योग्य. पैसा अचानक मिळतो आणि अचानक जातो, संतुलन आवश्यक. नऊ. विवाह आणि कुटुंब. विवाह जीवनात वृश्चिक राशीचे लोक अतिशय प्रामाणिक असतात, पण त्यांचा संशयी स्वभाव आणि ईर्ष्या कधीकधी वैवाहिक जीवनात ताण निर्माण करतो. तरीसुद्धा हे लोक आपले कुटुंब रक्षणासाठी कुठलीही किंमत मोजतात. नातेसंबंधात जोडीदाराशी प्रामाणिक पण अधिकारवादी, लहान गोष्टी मनात ठेवणे, मुलांवर प्रेम पण कठोर शिस्त, सासर आणि माहेर दोन्ही ठिकाणी संघर्ष शक्यता. दहा. उपाय आणि ज्योतिष सल्ला. वृश्चिक राशीवरील मंगळ, राहू, केतू यांचे प्रभाव अनेकदा जीवनात उलथापालथ घडवतात. म्हणून उपाय महत्त्वाचे ठरतात. महत्त्वाचे उपाय: मंगळवार उपासना, हनुमान चालिसा पठण, महामृत्युंजय मंत्रजप अकरा माळ रोज, राहू केतू ग्रहशांती उपाय, शिवलिंगावर जलाभिषेक करणे, काळ्या कुत्र्याला पोळी देणे, दूध तेल दान करणे, गूढ साधनांच्या गुरूंचं मार्गदर्शन घेणं. शेवटचे शब्द. वृश्चिक राशी हे एक अद्भुत, प्रचंड शक्तिशाली आणि गूढतेने भरलेलं अस्तित्व आहे. त्यांना समजणं सोपं नाही, पण ज्यांनी त्यांना समजून घेतलं त्यांचं जीवनच बदलून जातं. संघर्ष, वेदना, प्रेम, सूड आणि अध्यात्म या सगळ्यांतून झळाळून निघणारी ही रास आहे. जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर हे लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य एखाद्या फिनिक्स पक्षासारखं आहे. तुम्ही कोसळाल पण पुन्हा राखेतून उगवाल, अधिक तेजस्वी, अधिक सामर्थ्यवान. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.